विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. यंदाच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे महायुती आघाडी नाही आणि त्यामुळे सर्वच प्रमुख पक्षांचे नेते स्वतंत्रपणे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. अनेक ठिकाणी तर त्यामुळे चौरंगी पंचरंगी अशा लढतीही रंगतायत. त्यातलाच एक मतदारसंघ आहे बेलापूर.
उत्पादन शुल्क मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांच्या बेलापूर मतदारसंघामध्ये यंदा चुरशीची लढत पाहायला मिळतेय. चारही प्रमुख पक्षांचे उमेदवार यंदा बेलापूरमधून आपलं नशीब आजमावतायत. हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला. उत्पादन शुल्क मंत्री गणेश नाईक यांची नवी मुंबईवरती एक हाती सत्ता आहे. मतदारसंघावरही त्यांचा चांगलाच वरचष्मा आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी ही निवडणूक जणू होम पिच वरचाच सामना ठरेल.
गणेश नाईक प्रकल्पग्रस्त लोकांच्या मनाच्या सिंहासनावर जितका प्रेमाचा माझा अधिकार आहे, तितकाच बाहेरील लोकांच्या मनाच्या सिंहासनावर माझा तितकाच एक प्रेमाचा अधिकार आहे.
आघाडी नसल्यानं राष्ट्रवादीच्या गणेश नाईकांच्या विरोधात काँग्रेसनं नामदेव भगत यांना उमेदवारी दिलेली आहे. पारंपरिक मतदार आपल्याच पाठीशी राहील असा त्यांना विश्वास वाटतो. त्यातच नवी मुंबईतल्या प्रकल्पग्रस्तांचा चेहरा म्हणूनही त्यांची ओळख आहे.
प्रलंबित प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रलंबित प्रश्न आहेत, त्याचबरोबर शहरामध्ये राहणारी जी जनता आहे त्यांचाही मोडकळीस आलेल्या ज्या इमारती आहेत, मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी शेवटच्या क्षणी करता आली नाही. त्याचबरोबर झोपडपट्टीमध्ये राहणारे जे लोक आहेत, गरीब लोक जे आहेत, त्यांना आपलं स्वतःचं चांगलं घर व्हावं या दृष्टीनं त्यांना मदत करणार आहे.
एकीकडे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं आपापले उमेदवार दिलेले असताना तिकडं शिवसेनेनं चक्क माजी सनदी अधिकारी विजय नाहटा यांना उमेदवारी दिली आहे. नवी मुंबई महापालिकेचे माजी आयुक्त म्हणून त्यांची ओळख आहे.
राहिलेला विकास करण्यासाठी आम्ही शिवसेनेचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. दुसरा माझा मुद्दा असा होता की जी फसवणूक या शहरामधले होते आहे लोकांची, लोकांना मूर्ख बनवण्याचा, उल्लू बनवण्याचा जो एक प्रयत्न होतो आहे तो प्रयत्न लोकांसमोर मांडणं.
चार महिन्यांपूर्वीच्या नरेंद्र मोदींच्या लाटेवर स्वार झालेली भाजप अजूनही त्यावरून उतरली नाही. त्यांनी माजी आमदार मंदा म्हात्रे यांना उमेदवारी दिली आहे. नाईक विरोधक म्हणून त्या ओळखल्या जातात.
नवी मुंबईचा गेली पंधरा वर्ष जो विकास झालेला नाही, विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. नव्या मुंबईचे अनेक प्रश्न आहेत, आपल्याला माहिती आहेत. आपणच त्या प्रश्नांवर नेहमी आवाज उठवलेला आहे, नेहमी आमच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. नव्या मुंबईमध्ये अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न घेऊन आम्ही समाजापुढे, लोकांपुढे जाणार आहोत.
हे सर्व उमेदवार तगडे म्हणून ओळखले जातात, मात्र गणेश नाईकांच्या वर्चस्वाला आव्हान देणं तितकंसं सोपं नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या या गडाला धक्के बसतात की या चौरंगी लढतीतही हा गड अभेद्यच राहतो हे मतमोजणी नंतरच दिसून येईल. Vikrant Baile, T V nine Marathi, Belapur.